नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या युट्यूब चॅनेलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत सूट म्हणजेच discount वरील एक्झाम्पल कशी लिहायची असतात. तर बघा, जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनलाही नक्की क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा दिसेल. चला तर मग आपण आता व्हिडिओकडे वळूया. तर अगोदर बघू आपण की नेमकं सूट कशाला म्हणायचं असतं, discount कशाला म्हणायचं असतं. आता आपण एखाद्या दुकानामध्ये जातो आणि जेव्हा आपण एखादी वस्तू खरेदी करतो तर तिथं आपण वाचतो की या या वस्तूवर एवढी एवढी सूट आहे, दहा टक्के सूट आहे, वीस टक्के सूट आहे, पंधरा टक्के सूट आहे. असं म्हणजे आपण वेगवेगळ्या ठिकाणी आपण वाचतो, आपल्याला ते दुकानदार दुकानात गेलो आपल्याला सांगतात. तर नेमकं सूट म्हणजे काय तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग अजिबात स्किप न करता व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघायचा आहे. बघा, सूट म्हणजे काय तर दुकानदार किंवा विक्रेता छापील किमतीपेक्षा, एखाद्या वस्तूच्या छापील किमतीपेक्षा जेवढी रक्कम आपल्याकडून कमी घेतो त्याला आपण सूट असं म्हणतो, त्याला आपण discount असं म्हणतो. तर बघा, त्याचं एक सूत्र आहे सूटचं. सूत्र काय आहे बघा सूटचं, सूट बरोबर छापील किंमत आणि छापील किंमतलाच आपण दर्शनी किंमत असं सुद्धा म्हणतो. छापील किंमत आणि दर्शनी किंमत एकच झाली, याला दर्शनी किंमत सुद्धा नाव आहे. यांचं सूत्र काय आहे बघा, छापील किंमत वजा विक्री किंमत, छापील किंमत वजा विक्री किंमत. आता आपण काय करायचं आहे, काही एक्झाम्पल आपण सूत्राने पाहू आणि काही एक्झाम्पल आपण ट्रिकने सुद्धा पाहूया. बघा, आता याचे आपण काय करूया की दोन सूत्र आहेत, सूटचे सूत्र दोन आहेत बघा, छापील किंमत वजा विक्री किंमत. याचं अजून एक सूत्र आहे, छापील किंमत छापील किंमत गुणिले शेकडा सूट गुणिले शेकडा सूट, अशी याची दोन सूत्र आहेत. तर आपण काय करूया, क्रमाने एक्झाम्पल बघूया. अगोदर आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल बघू, मग थोडीशी अवघड एक्झाम्पल बघू आणि आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सूट आणि कमिशन या दोन्ही मधल्या आपण त्यामध्ये काय फरक आहे आणि त्यावरील आपण काही एक्झाम्पल पुढच्या व्हिडिओमध्ये आपण नक्की पाहणार आहोत. पण या व्हिडिओमध्ये आपण एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल बघूया, कारण हा सूट वरील पहिलाच व्हिडिओ आहे आपला, त्यामुळे आपण यामध्ये एकदम सिंपल सिंपल एक्झाम्पल घेऊया आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी अवघड एक्झाम्पल घेऊया. तर बघा, तुम्हाला जर हे हवं असेल तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट मारून घेऊ शकता. आता आपण एक्झाम्पल कडे वळूया. बघा, आता इथं आपण एक एक्झाम्पल घेतलेला आहे.
बारा हजार रुपये छापील किंमत असणारी वस्तू दहा हजार रुपयास मिळाल्यास एकूण सूट किती मिळाली? तर बघा, जर तुमच्या एक्झामला तुम्हाला असे क्वेश्चन आले तर एकदम सोपा प्रश्न घेतलेला आहे मी पहिल्यांदा सुरुवातीला. यामध्ये पण थोडा फरक असतो. फक्त सूट विचारली तर फक्त आपल्याला छापील किमतीतून जी विक्री किंमत आहे ती आपल्याला फक्त मायनस करायची आहे. आणि जर तुम्हाला शेकडा सूट विचारलं तर तेव्हा त्याला प्रोसेस वेगळी आहे. फक्त लक्षात ठेवायचं, फक्त सूट विचारलेली आहे का शेकडा सूट विचारलेली आहे तर त्यावर ते आपलं उत्तर डिपेंड असतं. आता बघा, इथे एकदम सोपं आहे. सूत्र काय सांगतं आपल्याला सूटचं? सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. छापील किंमत वजा विक्री किंमत. तर बघा, छापील किंमत किती आहे? तर छापील किंमत बारा हजार रुपये आहे. छापील किंमत बारा हजार रुपये आहे आणि विक्री किंमत किती आहे? दहा हजार रुपयाला ती वस्तू काय केली आपण? विकली. बारा हजार रुपये छापील किंमत असणारी वस्तू दहा हजार रुपयाला मिळाली, म्हणजेच दहा हजार रुपयाला काय केली ती वस्तू त्या दुकानदाराने विकलेली आहे. तर आपल्याला त्यावर सूट किती मिळाली हे आपल्याला काढावं लागेल. तर आपण तोंडी सुद्धा काढू शकतो. बारा हजार मधून जर दहा हजार आपण मायनस केले तर उत्तर येणार आहे दोन हजार रुपये. म्हणजेच आपल्याला त्या वस्तूवर दोन हजार रुपयाची सूट मिळालेली आहे. हे झालं एकदम सिंपल एक्झाम्पल. यावर आपल्याला दोन हजाराची सूट मिळालेली आहे. तर आता आपण असंच आणखी एक एक्झाम्पल बघूया. बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. सतरा हजार पाचशे रुपये छापील किंमत असणारी वस्तू बारा हजार रुपयास मिळाल्यास एकूण सूट किती मिळाली? बघा, एक वस्तू आपण सतरा हजार पाचशे ला घेतली, म्हणजे त्यावर छापील किंमत होती सतरा हजार पाचशे आणि जर ती वस्तू आपण बारा हजार रुपयाला घेतली तर त्या वस्तूवर आपल्याला किती सूट मिळाली असं आपल्याला विचारलेलं आहे. सूत्र काय आहे? सूट बरोबर छापील किंमत वजा विक्री किंमत. तर छापील किंमत किती आहे? सतरा हजार पाचशे ही छापील किंमत आहे. वजा त्यातून आपल्याला काय करायचं आहे? ती वस्तू विकली कितीला आपल्याला? बारा हजार रुपयाला विकली, तर त्यावर आपल्याला सूट किती मिळाली? बघा, आता यांची आपल्याला वजाबाकी करावी लागेल. बघा, सतरा पाचशे वजा बारा हजार यांची आपल्याला फक्त वजाबाकी करायची आहे. झिरो झिरो पाच, सात मधून दोन गेले पाच आणि झिरो, म्हणजेच पाच हजार पाचशे. पाच हजार पाचशे रुपये आपल्याला काय मिळालेली आहे? यावर सूट मिळालेली आहे.
तर आपण ही पहिली दोन एक्झाम्पल एकदम सिंपल सिंपल बघितली. आता आपण शेकडा सूट कशी काढायची असते ते आपण बघूया. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेलं आहे. मोटारसायकलची दर्शनी किंमत ऐंशी हजार रुपये आहे, विक्रीची किंमत शहात्तर हजार रुपये आहे, तर दुकानदाराने शेकडा सूट किती दिली? तर बघा, तुम्हाला सांगितलेलं आहे अगोदरच, दर्शनी किंमत म्हणजे छापील किंमत असते. तर बघा, आता इथं आपण सूत्र वगैरे काही वापरायचं नाहीये, तुम्हाला फक्त मी सांगणार आहे की ट्रिकने कसं याचं आन्सर लिहायचं असतं. तर बघा, आपल्याला इथं फक्त सूट नाही विचारली तर शेकडा सूट किती आहे ती आपल्याला विचारलेली आहे आणि आपल्याला याचे आन्सर काढायचं आहे. बघा, अगोदर आपण काय करूया, जी दर्शनी किंमत होती ऐंशी हजार रुपये ती आपण वरती लिहूया. वजा आता आपल्याला शेकडा विचारला आहे त्यामुळे आपण वजा शंभर करायचं आणि जी विक्रीची किंमत होती शहात्तर हजार ती इथं आपण लिहूया आणि इकडे आपण क्वेश्चन मार्क देऊया. तर आपल्याला काय विचारलं आहे की शेकडा आपल्याला सूट विचारलेलं आहे. तर आपण या दोन्हींचा तिरकस गुणाकार आपल्याला इथं करावा लागतो. बघा, काय करायचं आहे, अगोदर जे शहात्तर हजार आहे ते वरती गेलं, गुणाकारामध्ये शंभर आणि छेदामध्ये ऐंशी हजार. आता याला आपल्याला भाग घालवायचा आहे. बघा, झिरो कट झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता आपण आठ ने या संख्येला वरच्या भाग घालवायचा आहे. बघा, आठ एके आठ, आठ नवे बहात्तर झाले, इथे चार उरले, चाळीस झाले आणि आठा पंचेचाळीस झाले. तर उत्तर आपल्याला पंच्याण्णव, म्हणजेच हे काय उत्तर झालं का आपलं पंच्याण्णव? तर आपल्याला शेकडा सूट विचारलेला आहे त्यामुळे पंच्याण्णव काय आपलं उत्तर येऊ शकत नाही. पण शंभरला किती कमी आहे, म्हणजे पंच्याण्णव जी संख्या उत्तर आलेलं आहे, जे आपलं उत्तर पंच्याण्णव आलेलं आहे ते शंभर व्हायला फक्त कितीने कमी आहे, तर पाचने कमी आहे. म्हणून यावर पाच टक्के सूट आहे हे आपलं आन्सर असणार आहे. यावर पाच टक्के सूट मिळालेली आहे. तर अशा प्रकारे ही एक्झाम्पल आपल्याला लिहायची असतात. बघा, आता आपण सेकंड एक्झाम्पल बघूया. तर बघा, इथं आपण एक्झाम्पल घेतलेला आहे. एका टीव्हीची दर्शनी किंमत साठ हजार रुपये आहे, विक्रीची किंमत सत्तावन्न हजार रुपये आहे, तर दुकानदाराने शेकडा सूट किती दिली? जेव्हा आपल्याला शेकडा विचारलेलं असतं तेव्हा तुम्हाला मी सांगितलेलं आहे काय करायचं असतं. तर अगोदर आपण जी छापील किंमत आहे ती लिहूया इथं, त्यातून मायनस आपण शंभर करायचे आणि विक्री किंमत किती आहे सत्तावन्न हजार आहे. तर पुढे आपण प्रश्नचिन्ह देऊया. बघा, आता काय करायचं, यांचा तिरकस गुणाकार आपल्याला करावा लागतो. बघा सत्तावन्न हजार जी विक्री किंमत आहे ती अगोदर येईल, गुणाकारामध्ये शंभर आणि छेदामध्ये जे साठ हजार आहेत ते आपल्याला लिहावे लागतील. आता फक्त याचा आपल्याला अँसर काढायचा आहे, याला भाग द्यायचा आहे आपण. बघा झिरो कट झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट, त्यानंतर हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला, हा झिरो गेला. आता पाचशे सत्तरला आपल्याला सहाने भाग द्यावा लागेल. सहा एके सहा, सहा नव्वे चोपन्न झाले, संख्यावरती तीन उरली आणि साई पंचे तीस झाले, म्हणजे याचं उत्तर आलं पंच्याण्णव. पण तुम्हाला मगाशी सांगितलं हे काय उत्तर नाही येऊ शकत, तर याला शंभर व्हायला किती कमी आहे, फक्त पाच कमी आहे, तर त्यात पाच घातले तर शंभर होऊ शकतं, म्हणजे याचं उत्तर पाच टक्के असं आलेलं आहे. म्हणजे आपल्याला त्या दुकानदाराने किती सूट दिली तर पाच टक्केची सूट दिलेली आहे. आता आपण आणखीन एक लास्ट एक्झाम्पल बघूया. बघा इथं आपण लास्ट एक्झाम्पल घेतलेलं आहे. एका फ्रीजची किंमत, एका फ्रीजची दर्शनी किंमत पंचवीस हजार रुपये आहे, विक्रीची किंमत बावीस हजार रुपये आहे, तर दुकानदाराने शेकडा सूट किती दिली असे एक्झाम्पल आहे. तर बघा काय करायचं आहे, आता आपण काय करूया, डायरेक्ट लिहूया. विक्री किंमत आहे बावीस हजार रुपये, गुणाकारामध्ये शंभर घ्यायचं आणि छेदामध्ये जी दर्शनी किंमत आहे ती लिहायची आणि याला आपल्याला भाग घालवायचा आहे. बघा झिरो कट झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट, हा झिरो कट, बावीसशे बावीसशे छेद पंचवीस उरलेला आहे. तर पंचवीसशे आपल्याला बावीसशे ला भाग घालवायचा आहे. अगोदर आपण या दोनशे वीस ला भाग घालू. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस अठ्ठे दोनशे झाले. इथं पुन्हा किती उरले बघा, दोनशे वीस मधून दोनशे गेले, पुन्हा इथे वीस उरले आणि हा झिरो, पुन्हा दोनशे झाले, पुन्हा पंचवीस अठ्ठे दोनशे. तर उत्तर आलं अठ्ठ्याऐंशी. मग आता हे अठ्ठ्याऐंशी काय उत्तर झालं का आपलं? आपल्याला शेकडा सूट विचारलेलं आहे, त्यामुळे बघा यामध्ये शंभर व्हायला किती कमी आहे तर बारा कमी आहे फक्त, म्हणजेच बारा टक्केची सूट दिलेली आहे आपल्याला. यामध्ये आपल्याला बारा टक्केची सूट दिलेली आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सूटवरील एक्झाम्पल म्हणजेच discount, त्याला इंग्लिशमध्ये काय नाव आहे discount, तर आपण यावरील एक्झाम्पल बघितलेली आहेत. तर अगोदर आपण सिंपल सिंपल एक्झाम्पल बघितली, आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण थोडीशी अवघड अवघड एक्झाम्पल बघूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत धन्यवाद.